नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज सिक्रेट ट्रिक वापरून लसूण सोलून दाखवणार आहे. यासाठी इथं मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण असा या पद्धतीचा एकदम गच्च असतो आणि सोलायला एकदम जड जात आहे. तर यासाठी मी एक नवीन पद्धत वापरलेली. आता या सर्व लसणाच्या पाकळ्या मी बाजूला करून घेणार आहे. तर एकदम गच्च असल्यामुळं जास्त वेळ लागतो आणि पावसाळ्यामुळे एकदम सादळलेला लसूण असतो, जास्त वेळ लागतो. यासाठी मी ही पद्धत वापरलेली आहे आणि एकदम लवकर असे लसूण सोलून झालेला आहे माझा. तर आता सर्व पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि जी मोठमोठा जी पाचोळा आहे ती बाजूला काढून टाकायचं आहे. तर मी आता ही पाचोळा बाजूला काढून फेकणार आहे आणि फक्त पाक लसण पाकळ्या याच्यामध्ये ठेवायच्यात. तर बघू शकता एकदम पाकळ्या अशा सुटसुटीत झालेल्या आहेत. तर गरम तव्यावर मी दहा मिनटं असंच ठेवणार आहे. तर माझा स्वयंपाक झालेला आहे आणि नंतर मी गरम तव्यावर अशा पद्धतीने पाकळ्या ठेवलेल्या आहेत. तर मला एकदम सोपी पद्धत वाटली. तर आता इथं गरम झालेलं आहे, तर मी एका नॅपकिनवर काढणार आहे. तर याच्यावरचा पाचोळा एकदम असा कुरकुरीत झालेला आहे वाळून. तर अशा पद्धतीने मी पांगवून ठेवलेला आहे दहा मिनिट. तर एकदम थंड झालेला आहे. तर आता मी हे तुम्हाला असं नॅपकिनमध्ये चोळून दाखवणार आहे. तर असं गुंडाळून घ्यायचं आहे हातामध्ये वरचा भाग आणि खालच्या भागाला चोळून घ्यायचं आहे हातानेच. आदर आदर असं चोळायचं आहे, जास्त पण रगडायचं नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक एक किलो पण लसूण असं सोलून घेऊ शकता याच पद्धतीनं. एकदम सोपी पद्धत आहे. तर आता इथं सर्व लसूण सोलून झालेलं आहे, बघू शकता. तर आता मी बाजूला काढून घेणार आहे सोललेला लसूण. बघू शकता एकदम छान असा सोलून तयार झालेला आहे. तर इथं मी एक वाटीभर असा लसूण सोलून घेतलेला आहे. आता इथं सर्व लसूण सोलून झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.